हा उठा चला.
नाईन्टी अण्णा नाईन्टी.
हा चला नाईन्टी देते, उठा. कोण ऍक्टिंगचं दुकान तुमचं? कीर्तन बंद करा ते.
गेम खेळतोय.
गेम खेळतोय. तुझा एडिट करून झाला व्हिडिओ कमून कधी काय लावती का?
नाही करत. लावती ना.
फॅन लावली सुद्धा नसती म्हणून तर असं. हॅलो हाय नमस्कार. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. तर तर मी आता दोन मिनटं फॅन बंद केला कारण आवाज येतो घाड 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 घाड, त्याच्यामुळे दोन मिनटं फॅन बंद केलेला आहे. आणि आज आहे ह्या लड्डूचा बड्डे. हॅपी बड्डे लड्डू अजून एकदा. आणि हा अनिकेत लड्डूचा मित्र सकाळपासून मोबाईल घेऊन बसलाय, त्याचा व्हिडिओ एडिट करत आहे, म्हणजे बड्डेचा व्हिडिओ एडिट करण्याचं चालू आहे. आणि हा पण व्हिडिओ एडिट करत आहे. तुमचं कीर्तन बंद करा ते.
गेम खेळतोय.
गेम खेळतोय. तुझा एडिट करून झाला व्हिडिओ कमून का नाही गेला व्हिडिओ एडिट?
नाही करत. ह्याचं कुठे एडिट करू?
केला तर अपलोड केला का मग? अनिकेत झाला व्हिडिओ एडिट करून?
हा.
मग काय मित्राकडून पार्टी बिटी काय?
काय मिळेल पार्टी आहे का?
हा
हाय वाटतं.
हाय. आणि हे आमच्या अहो मला घेऊन जाणार होते. काय हो असं काय पडलात? ओ आ दारू आता काय सांगावा. उठा उठा ना, मला बाहेर घेऊन जाणार होत.
ए, कुठं?
उठा की. ए उठा उठा ना.
ए, दारू कुठं आहे?
दारू कुठे? दारू दुकानात आहे, चला.
ए, दारू कुठं आहे?
दारू कुठे? दुकानात आहे, उठा ना, चला ना.
दारू आण.
हा उठा चला.
नाईन्टी अण्णा नाईन्टी.
हा चला नाईन्टी देते, उठा. कोण ऍक्टिंगचं दुकान? उठा ना.
दुकान नाही, wine shop, wine shop, wine shop, wine shop दुकान वाईन.
काय? हा बर उठा चला उठा. तर आता मी जाणार आहे बाहेर. तर मी आता चाललेली आहे स्टेशनला. स्टेशनला म्हणजे ब्लाऊजच्या दुकानात जायचं आहे आणि स्टेशनला पण जायचं आहे, माझं काम आहे जराशी. आणि मी आमच्या आहुनला घेऊन चालले कारण त्यांना आज सुट्टी आहे. आणि मला
मेकअपचं सामान आणायचंय. पहिल्या मेकअपचे सामान पाहिजे थापायला. इथं थाप, इथं थाप, इथं थाप, इथं थापा, इथं थापा, इथं थापा.
मी कधी काय लावते का?
लावती ना.
फॅन लावली सुद्धा नसते म्हणून तर असं तोंड आहे माझं. पावडर बी नसते माझ्याजवळ.
चल ना आता.
चला, तुझं काय काम आहे उन्हातानाचं एवढी एक माझं फिरायला चालेल.
चला चला चला. तुझं काय चालू? मी पण फिरायला चाललो.
गाईस तो बाय करतो, Bye bye guys.
Birthday boy.
तो चालला त्याच्या घरी आणि आम्ही बी जातो स्टेशनला. तू बी चालला का? बस टी व्ही बघत टी व्ही बघत बसा तुम्ही, आम्ही पण जातो.
तुम्ही तिघ जण इथं बसा. पैसे घे का?
तर मी पण जाते गावात, असंच कंटिन्यू करा. आणि थोडेसे थोडे थोडे शूट घेता आले तर घेते मी गावातली, कारण मला पब्लिकमध्ये लई लाज वाटते असं व्हिडिओ काढायला.
फॅन का बंद केला?
हे आवाज येतो ना व्हिडिओमध्ये माझ्या, खुडकुड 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 गाडी गाडी करून.
गुलाबी लाली लाल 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 दिसते मी तुझी.
सारखा बाजूला. काय प्यायचंय रे लाडू? काय प्यायचंय?
उसाचा रस.
अय बोलतच नाही हो पोरगं, मुका आहे का?
ये दुश्मन है मेरा ये.
दुश्मन आहे. हे बघा, आम्ही आता ऊसाचा रस पितोय. आम्ही पिणार आहोत ऊसाचा रस.
थंड गार गार
आम्ही पितोय ऊसाचा रस.
मस्तपैकी थंड प्यायचं ना.
बोल ना काहीतरी बोल.
सडक साईडला त्यांना बनवू दे. नको तुला
ही माझा ग्लास
लॉक लॉक काढून बघ.
लॉक बघितले मी. हे बघा, ही बॅग घेतली मी. धरा धरा ना, धरा ना, लाज वाटते मला. हे बघा,
कशाला घेतली बॅग?
मला बसायचं याच्यात,
मांजरीला
मांजरीला बसायला पण. कुणाला?
मांजरी
आपली लिली आणि मन्या, ह्याला मन्याला टाकून यायचं ह्याच्यात.
दे ना पैसे दिले का त्यांना?
द्यायचे ते.
कासवाला पण टाकून दे,
धर धर
पक्ष्यांना पण टाकून दे.
चल.
सार्थक कशाला घेतली बॅग ती? बॅग कशाला घेतली?
चुटकी दे तिला.
हा चुटकी दिली
खोल रे असं थोडं. तरी बघा मी आत्ता आलेली आहे घरी. आणि बघा मी अशी एवढी खरेदी केली माझ्या सूरजला चप्पल, सार्थकला सँडल. छान आहे बाबू, आवडला ना? इकडे बघ, आवडला ना तुला? आवडला ना तुझा सँडल?
हम्म.
हा तू केळच खा, केळच खायच्या कामाचं आहे.
हम्म. चप्पल नाही आणली.
तुम्हाला आवडलं का हो तुमचा सँडल?
मला काही
पप्पा पप्पा घेत होता पांढरं शर्ट खादीचं म्हण कशाला छान आहे आमचं लगेच बघा. मन्या तुला सँडल घालायचा? मन्या सँडल घालायचा मन्याला? चप्पलच टिकवत नाही तर आठ दिवसाला पंधरा दिवसाला तुम्हाला चपला आणायला लागतात. चपला आणून आणून वैताग आला तुम्हाला. आता तरी टिकवा, टिकवताना फुटबॉल नका खेळत जाऊ त्यांनी.
मग काय का बिना पाय चटणीचं घालायचं.
फुटबॉल खेळायला कुठे वापरा काय?
बूट वापरायचा फुटबॉल खेळायला. चप्पल अशी ही होत नाही का, होरगडत नाही का? बूट वापरत जा. एवढं मागाच्या चपला आणायच्या आणि तोडून टाकायच्या.
साडेतीनशे रुपये होते.
मग एवढं मोला मागायचं आणायचं आणि तोडून टाकायचं का लगेच? फुटबॉल खेळायला बूट नाही घा, सँडल नाही घालायचा, बूट घालायचा. चला तर मग आता मी करते चाय वगैरे.
लग्नात घालायला.
धन्यवाद. असा लय गरम झालेला आहे, लेट झाला आम्हाला गावातून यायला.
बघ, उघड बघ, उघड.
तर तुम्ही बघू शकता आता आम्ही आलेलो आहे. तुम्हाला जसं दाखवले सँडल वगैरे आणले तर. आणि एवढं गरम झालं, एवढी गरमी बापरे विचारूच ना.
आणि पर्स असताना बी आणली.
मला आवडली ती, छान वाटते. तर मी आता करते चहा, तोंड धुते, फ्रेश होते फ्रेश होते आणि तोंड हात पाय धुते. चष्मा लावला तर कसं झालं आहे, पण चष्मा लावल्यावर माझे डोळे क्लीन राहतात, लाल होत नाहीत. नाही तर नाही चष्मा लावला का लगेच लाल भडक रक्तवणीच. आणि बघा माझी पर्स मी आणली, छोटीशी पर्स, छान आहे ना, मला आवडली, मी आणली. तर चला चाय वगैरे करते मी आता ना
तुला फॅन लावून चहा कर, फॅन लाव, चहा कर.
लगेच. तर आमचे फायनली जेवण वगैरे झालेले आहेत. माझं जेवण वगैरे बनवून झालं, जेवण वगैरे झाले आणि आता झालेले आहे अकरा वाजलेली आहेत. तर मी मग बोललो आता ब्लॉगचा एंड करावा. आणि आमचा मोन्या बघा कसं खेळतोय खाली. मन्या मन्या
मन्यासूर आहे, मन्यासूर.
मन्या नाही आहे. आणि तिकडं लिली बघा, तो का दिसती का आतमध्ये किचनमध्ये, तिचं चालू आहे काहीतरी. आणि बिलकुल काहीच कामं करून देत नुसते नाचतात, नुसते नाचतात, नुसते कुदत असतात. कसं करतात सूरज? मी जेवायला बसले तर पाठीमागनं माझ्या पाठीमागं पाठी उड्या खात होते. तर आणि मॅच बघत होतो, त्याच्यामुळे जरा लेट झाला एंड करण्यासाठी.
कोण जिंकली मॅच?
तर
हे लाव लाव लाव. मुंबई जिंकली.
मुंबई तर मुंबई नाही, लाईट गेलेली ना म्हणून हेच केलं. आणि त्यातमध्ये आमची मॅच बघता बघता मध्येच लाईट गेली. मला लाईव्ह यायचं होतं, लाईव्ह पण नाही आले मी, लेट झालेला मला, त्यामुळे लाईव्ह पण नाही आले. न एंड करण्यासाठी बी लेट झाला, कारण लेट लाईट गेलेली आमची मध्येच मध्येच कधी बी लाईट जाते. तर आजचा ब्लॉग इथंच थांबूया, भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
तर मी एक रॅप ऐकलाय, तुम्हाला ऐकवतो. रात में मैं सोया नहीं, दिन में मुझे सोने दो, आधे रह गए ख्वाब मेरे, उसको पूरे होने दो.